लोकाशा टीव्हीच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आता एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या बातम्यांवर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात सीआयडी ॲक्शन मोडवर. सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे यांनी मस्साजोगला जाऊन देशमुख कुटुंबियांची घेतली भेट. त्यापूर्वी बीडमध्ये पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडून या प्रकरणाची घेतली माहिती. बीडमध्ये गुन्हेगारीचे सत्र काही केले थांबेना. अंबाजोगाईत पोलीस चौकी समोरच जमीर उर्फ मुन्ना शेख या तरुणावर चौघांनी कोयत्याने केला हल्ला. दौलत मुंडे, आर्यन मांदळे आणि इतर दोन आरोपींवर गुन्हा दाखल. मुंडे यांनी जमीर शेखला दारू पिण्यासाठी केला होता आग्रह, नकार देताच केली मारहाण. जमीरची प्रकृती गंभीर. बकरे की अंबा कब तक खैर मनाएगी असे म्हणत आमदार सुरेश धस यांचा वाल्मिक कराडवर निशाणा. मास्टरमाइंड गजाआड जाणारच, धसांनी मुख्यमंत्र्यांचा हवाला देत व्यक्त केला विश्वास. बीडच्या मोर्चात सहभागी होणार असल्याचीही दिली माहिती. माझ्या कोणी कितीही जवळचा असे नका, पण जर या हत्या प्रकरणात त्या कोणाचा संबंध असेल तर त्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षाच द्यावी, ही माझी सुरुवातीपासूनचीच मागणी. धनंजय मुंडे यांनी देशमुख हत्याकांडांवर व्यक्त केली आपली भूमिका. वाल्मिक कराड हे माझ्या जवळचे तर आहेच, पण ते आमदार सुरेश धस यांच्याही जवळचे आहे, मुंडेंचा गौप्यस्फोट. बीड जिल्ह्यातील अवैध धंदे थांबवल्याशिवाय गुंडगिरी आणि दहशत थांबणार नाही असे म्हणत माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी 28 डिसेंबरच्या मोर्चात सहभागी होण्यासाठी तालुक्यातील जनतेला केले आवाहन. बीडमध्ये पोलिसांनी कार्यालयात केली हात की सफाई. पोलीस अधीक्षक कार्यालयातून 10 बॅटऱ्यांची केली चोरी. सहाय्यक फौजदार अमित मधुकर सुतार यांनी माधव जानकरला विकल्या बॅटऱ्या. सुतार हे वायरलेस विभागात कार्यरत. चोरीचा गुन्हा शहर पोलिसात दाखल. पुण्यातील आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येचे गूढ पोलिसांनी उकलले. त्यांच्या पत्नीने सुपारी देऊन केली हत्या. मुलाच्या मित्रासोबतच होते पत्नीचे अनैतिक संबंध. पतीला कुणकुण लागण्याने काढला काटा. शनिवारी निघणाऱ्या सर्वपक्षीय महामोर्चाचा असा असेल मार्ग. सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला होईल सुरुवात. माळीवेस, सुभाष रोड, अण्णाभाऊ साठे चौक, बसस्थान, शिवाजी महाराज चौक या मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर जाईल. परळीतील व्यापारी अमोल डुबे यांनी आमदार सुरेश धस यांनी केलेले आरोप फेटाळले. डुबे यांचे काही दिवसांपूर्वी अपहरण झाले होते. त्यांच्या सुटकेसाठी ही मोठी डील झाल्याचा केला होता आरोप. धस राजकीय पोळी भाजण्यासाठी माझा वापर करत असल्याचा डुबे यांनी केला आरोप. मुंडे कुटुंबियांशी आमच्या 2 पिढ्यांचे स्नेह असून त्यांनी संकटात वेळोवेळी मदत केल्याचाही डुबेंनी दिला दाखला.